रात्री जेवणाला काही हलकं फुलकं खायचं असेल किंवा करायचं कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही ही झटपट बनणारी रेसिपी बनवू शकतात. नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चमचमीत अशी झटपट बनणारी daliya chi khichadi. हेल्दी पण आहे, कारण ह्यामध्ये मी मूग आणि मठची उसळ वापरलेली आहे. त्याचबरोबर मिक्स भाज्या आहेत, दलिया आहे आणि तांदूळ पण आहेत. म्हणजे परफेक्ट असं आपलं डिनर रेडी होईल. त्याबरोबर फक्त आपलं एक पापड घ्यायचं आहे, थोडंसं लोणचं आणि कांदा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया ही रेसिपी कशी बनवायची आहे ते. त्यामुळे दलिया घेतला होता, दलिया मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे हुसळ. हुसळ आहे मूग आणि मठ चांगले मोड आलेली घेतली आहे, घरीच बनवलेली आहे. त्याचबरोबर घेतलेले आहे मिक्स डाळी आणि तांदूळ, शेंगदाणे. भाज्यांमध्ये आहे फरसबी, कांदा, बटाटा, टमाटा आणि शिमला मिरची, थोडीशी कोथिंबीर. आता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे, दलिया पण धुवून घ्यायचा आहे. झटपट बनवत आहोत तर मग कुकरमध्येच करणार आहेत. तर कुकरमध्ये टाकलं होतं राई आणि जिरं, चांगलं तडतडलं की लगेच मी टाकणार आहे कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा लगेच फ्राय होत असतानाच मी इथे फरसबी टाकणार आहे, कारण फरसबी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. तर फरसबीसुद्धा कांद्याबरोबर आपली चांगली इथे फ्राय होऊन जाईल. ते तुम्ही इथे बघू शकतात. आपलं कांदा फरसबी चांगलं शिजलं की लगेच टाकलं होतं अद्रक लसूणची पेस्ट, त्याचबरोबर बटाटा, टोमॅटो, एक छोटा दालचिनीचा पीस पण ॲड केलेला आहे, त्याचबरोबर शिमला मिरची आणि भाज्या आपण आता एक ते दीड मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाज्या फ्राय झालं की त्याच्यात टाकणार आहे तेजपान. आता ह्यात टाकत आहे उसळ, मूग आणि मठ, ती सुद्धा आपण चांगली फ्राय करून घेणार आहोत. त्यात टाकणार आहे थोडासा बिर्याणी मसाला, लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, हळदी आणि गरम मसाला. मसाले तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त पण करू शकतात. आणि ही खिचडी मला थोडीशी पातळ खायला आवडते म्हणून पाणी मी ते एक्स्ट्रा टाकणार आहे. जर तुम्हाला अशी आवडत नसेल ना तर तुम्ही जसे बिर्याणी करतात ना, दोन वाटीला दीड वाटी पाणी, तसं केलं तरीही चालू शकतं. मसाले व्यवस्थित फ्राय झाले की मी त्यात टाकणार आहे पाणी.
चवीनुसार मीठ, त्याचबरोबर daliya. daliya फक्त धुवून घेतला आहे आणि लगेच टाकणार आहे तांदूळ, डाळ आणि पाणी. पाणी एक्स्ट्राच वापरलं आहे, तुम्ही कमी पण वापरू शकतात. मोकळी खिचडी हवी असेल तर कमीच वापरा. आता इथे छान उकळी आलेली आहे. उकळी आली पाण्याला की मी एकदा हे मिक्स करणार आहे, कारण daliya आहे, स्टीलचं कुकर आहे तर खाली जळू शकतं. मिक्स करणार आहे, कुकरला झाकण लावणार आहे आणि फक्त दोन शिट्ट्या मी आता काढून घेणार आहे. तर दोन शिट्ट्यामध्ये आपली इथे दलियाची खिचडी छान रेडी झाली आहे. चांगली वाफ काढून घ्यायची आहे, थोडीशी मिक्स करून घेणार आहे. इथे दलियाची खिचडी रेडी झाली आहे. यावर फक्त थोडंसं पापड, लोणचं आणि कांदा. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.